नमस्कार, बातमी jantecha karndhar news.
आज मी आपल्याला एका अशा व्यक्तीबद्दल बोलणार आहे ज्यांची सत्य परिस्थिती महाराष्ट्रातील जनतेपासून जाणून बुजून लपवली गेली, ज्यांच्या वाट्याला नेहमी संघर्ष आलाय, पण ते कधी खचले नाही, कधी डगमगले नाहीत, त्यांनी कधी मागे वळून पाहिले नाही, नेहमी आपल्या संघर्षाला लढा देत गेले आणि जिंकत गेले. गेल्या काही दिवसांपासून एक नामवंत नेता धनंजय मुंडे यांची प्रतिमा खास करून मराठा समाजात बदनाम केली जात आहे. लोक म्हणतात ते मराठा समाजविरोधी आहेत, पण प्रश्न आहे याचा पुरावा काय? आजपर्यंत धनंजय मुंडे यांनी कधी मराठा समाजाला कमी लेखलाय? कधीही दुजाभाव केला? कधीही जातीवरून निर्णय घेतला? उत्तर आहे नाही. मग आज अशी प्रतिमा का तयार झाली? त्यांच्या काही कार्यकर्त्यांच्या सोशल मीडिया पोस्टमुळे काही समाजात रोष निर्माण झाला. काही राजकीय नेत्यांनी संधीचं सोनं करत एका निस्वार्थी नेत्याच्या प्रतिमेवर चिखलफेक केली. अनेकदा मीडिया ट्रायल्सद्वारे जनतेच्या मनात संभ्रम निर्माण केला गेला. विचार करा, अफवा आणि सत्य यात फरक असतो. धनंजय मुंडे यांच्या काही कार्यकर्त्यांनी वाईट सोशल मीडिया पोस्ट केली असेल, पण त्याचा अर्थ असा होत नाही की तो नेता जातीय द्वेष ठेवतो. आजकाल तुम्ही पाहता, नेहमी सोशल मीडियावर रोज नवनवीन मीडिया पोस्टवरून मतभेद होत असतात. कोणाचा नेता कोणी तर कोणाचा नेता कोणी यावरून सुगलबंदी चालूच असते. लाखो कार्यकर्ते त्यांच्या समर्थनात पोस्ट करतात, कोणी विरोधात सुद्धा करतो. पण याचा अर्थ असा नाही की प्रत्येक पोस्ट धनंजय मुंडे यांना माहीतच असते. काही घटनांच्या आडून काही राजकीय नेत्यांनी संधीचं सोनं केलं, त्यांच्या स्वच्छ प्रतिमेवर चिखलफेक करण्याचा उद्योग सुरू केला, मीडिया ट्रायल चालवला, अफवा पसरावल्या, बदनामी केली. पण विचार करा, एका माणसावर देशातल्या कोणत्याही नेत्याच्या तुलनेत एवढा मोठा मीडिया ट्रायल कधी झालाय का? प्रश्न तुमच्यासमोर ठेवतो. एखाद्या व्यक्तीनं स्वतःच्या मेहनतीनं, कर्तृत्वानं, संघर्षातून उभं राहून राजकारणात स्थान मिळवलं तर त्याच्यावर द्वेष ठेवणं कितपत योग्य? आजपर्यंत धनंजय मुंडे यांची एकही बाईट दाखवा जिथं त्यांनी कोणत्याही समाजाला विरोध केला असेल. दाखवा, जर खरोखर काही असेल तर. स्वतः विचार करा. बीड जिल्ह्यात राष्ट्रवादीमध्ये धनंजय मुंडे यांनी जेव्हा पदाधिकारी निवडले तेव्हा सर्वाधिक पदाधिकारी हे मराठा समाजातूनच निवडले गेले. कोणतीही निवडणूक असो, तिकीट जात पाहून दिलं का? नाही. फक्त कार्य, पात्रता आणि निष्ठा यावर आधारित दिलं. व्यावसायिक परवानगी, दवाखान्याची मदत, शैक्षणिक सवलती, कोणतंही काम कधी जातीवरून रोखलं गेलंय का? आजही मी लोकांना आव्हान देतो, एक जण दाखवा जो म्हणेल की धनंजय मुंडे यांनी माझं काम जात पाहून थांबवलं.
चुकीचा अपप्रचार, पण कुठे आहे याचा पुरावा? आजपर्यंत धनंजय मुंडे यांनी कधीही कोणत्याही समाजाबद्दल, कोणत्याही जातीबद्दल अपशब्द वापरलेत का? दाखवा एकही क्लिप, एकही वक्तव्य जिथं त्यांनी जातीय भावना दुखवणारे शब्द वापरलेले आहेत. जर दोन चार लोकांच्या चुकीच्या विधानांमुळे, त्यांच्या चुकीच्या बोलण्यामुळे एवढा मोठा नेता बदनाम होत असेल तर ते कितपत योग्य आहे? मराठा आरक्षणासाठी विधिमंडळात आवाजही उठवला. जेव्हा अनेक नेते मराठा आरक्षणावर मौन बाळगत होते, तेव्हा धनंजय मुंडे हेच पहिले नेते होते ज्यांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा विधिमंडळात उठवला. त्यांनी केवळ भूमिका घेतली नाही, तर ठोस मुद्दे मांडले, भाषण केलं, जनतेचा आवाज विधिमंडळात पोहोचवला.
अनेकदा मराठा आरक्षणाची चर्चा झाली, अनेकदा सभापती महोदय सभापती महोदय काही गोष्टी मी उघडपणाने या ठिकाणी सांगणार आहे.
नाही नाही, आपण आता त्याच्यावर दीर्घ हे बघा, त्यांनी उद्याच्या मोर्चा संबंधी त्यांनी दोनशे सात आधी घ्यावा असं बोलले.
नाही सभापती महोदय, बोलावं लागेल सभापती आम्हाला चर्चा नको सभापती महोदय. करोडो करोडो मराठा समाजाचे सभापती महोदय, बंधू आणि भगिनी या ठिकाणी मोर्चात सहभागी होत आहे, ते यासाठी नाही की सदनामध्ये चर्चा व्हावी सभापती महोदय, ते यासाठी होत आहे.
मुंडे साहेब, हे बरोबर नाही.
सभापती महोदय, आरक्षण जाहीर केलं पाहिजे सभापती महोदय, चर्चा नाही पाहिजे सभापती महोदय, आम्हाला आम्हाला आरक्षण पाहिजे सभापती महोदय.
त्याचे व्हिडिओसुद्धा उपलब्ध आहेत. खाली दिलेल्या लिंकवरून तुम्ही स्वतः पाहू शकता. एका नेत्याचा संघर्ष ज्याला दुर्लक्षित केलं जातंय. धनंजय मुंडे यांनी स्वतःच्या कर्तृत्वानं, मेहनतीनं, संघर्षातून एक मोठं नाव कमवलंय. कोणाच्या वारशावर नाही, कोणाच्या सावलीत नाही, स्वतःच्या हिमतीवर. पण हे काही लोकांना झेपत नाही. हा माणूस मागून येऊन पुढे कसा गेला, याचं जनमानसावर एवढं प्रेम कसं जिंकलं, याच द्वेषातून राजकारण केलं जात आहे. धनंजय मुंडे सर्व समाजासाठी खंबीर आधार. त्यांनी कधीही कोणालाही दुर्लक्ष केलं नाही. ते फक्त मराठा नव्हे, दलित, ओबीसी, मुस्लिम, शेतकरी, बेरोजगार, विद्यार्थी सगळ्यांसाठी झटणारा नेता आहे. आजही अनेक मराठा कार्यकर्ते त्यांच्यासोबत आहेत, कारण त्यांनी नेहमी माणूस पाहिला, जात नाही. आज अनेक लोक हवा हवा वाटणाऱ्या नेतृत्वाबद्दल बोलतात, पण खरंच हवा असलेलं नेतृत्व म्हणजे धनंजय मुंडे. शेवटचं आव्हान, आज जर तुमच्यासमोर कोणी अफवा घेऊन आलं तर विचार करा, हा नेता खरंच दोषी आहे की त्याच्या यशाने कोणाचं तरी अपयश झाकलं जातंय? सत्य तेच आहे की धनंजय मुंडे यांनी कधीच जातीचं राजकारण केलं नाही. त्यांनी नेहमी माणूस पाहिला, जात नाही. एक सत्यवाक्य कोणी मान्य करो वा न करो, पण सध्याच्या राजकारणात सामान्य माणसाला हवं हवंसं वाटणारं नेतृत्व जर कोणाचं असेल तर ते म्हणजे धनंजय मुंडे. धनंजय मुंडे हे एक नाव नाही, एक विश्वास आहे. एक जात नाही, एक जिव्हाळा आहे. एक राजकारणी नाही, एक माणूस आहे. नेतृत्व ही हाक नसते, ती कृती असते. एक जनतेचा खरा नेता धनंजय मुंडे. धनंजय मुंडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.